नमस्कार मंडळी, जय बाळमामा. मी आदित्य लवटे, राहणार लोटेवाडी, तालुका सांगोला. वय वर्ष झालं आहे आपलं 22 आणि अजून काय आपल्याला कामधंदा नाही किंवा आपण शाळा शिकून कुठे नोकरीला पण नाही. त्याच्यामुळं विचार केला की ज्याला 2025 संपत आला तरी काय आपलंही नाही, म्हणून एक यूट्यूब चॅनल खोलला आहे आदित्य ब्लॉग्स म्हणून. त्याच्यावर आपण डेली बेसवर व्हिडिओ टाकणार आहे. बैलगाडा क्षेत्र आणि जनावरांविषयी किंवा शेतीविषयी किंवा आपल्या जीवनातल्या वेगवेगळे प्रसंग तुमच्यासोबत आपण शेअर करणार आहे. तर चॅनलला सपोर्ट नक्कीच करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आपल्या गावातल्या मसोबा देवाच्या ठिकाणी चाललो आहे. आपल्या गावातलं एक जागृत देवस्थान आहे आपल्या गावाचं मसोबा देवस्थान. मी आणि आपला भाऊ दोघंजण मिळून चाललोय गाडीवर बसून सकाळ सकाळ म्हसोबाचं दर्शन घ्यायला.
हे आपल्या गावातलं म्हसोबाचं देवस्थान आहे. पाणी बघू शकता, पावसाचं पाणी अजून सुद्धा आटलेलं नाही सगळं. हे आपल्या म्हसोबा देवाचा प्रवेशद्वार. इकडच्या साईडला भजी वडापावचं गाड्या लागल्यात.
तर मंडळी, देवाचं दर्शन झालं, आता चाललो आहे घराकडं. घराकडं जाऊन आपल्याला रानात जायचं आहे. आपण आता चाललोय गाडीवर बसून आपल्या रानात चाललोय जनावर सोडायला. सगळे मागं गँग घेऊन चाललोय. ही समोर सगळं माळाच आहे, माळाचा रस्ता आहे, मधनं पाऊल वाट आहे पडलेली, पाऊल वाटेनं आलोय आता आपण इकडं. आपल्या ही समोर आपलं ही अड्डा आहे जनावराचा, जिथं आपण जनावर बांधतो तिथं. तर जनावर आता सोडायची. डॉगेश बाई कसा आहे बघतोय लगेच. हे आपले जनावर आहे ते. तर मित्रांनो, आपण चाललोय आता जनावर घेऊन. आपली जनावर सोडली ती रानात. हो का, ही जनावर आपण घेऊन चाललोय बघा रानात. रानात नेऊन आता नुसती कुसाळावर सोडायची. बघितल्याप्रमाणे आपण आलोय जनावर घेऊन रानात. रानात जनावर सोडली ती चरायला. हे बघा, इकडे तुम्हाला दिसत असतील. इकडं हे तळ आहे आपलं, तळ्यात पाणी साठलेलं. पाणी आता आटत आलंय, थोडं राहिलंय पाणी. त्यात म्हशी बसले त्या. इकडं मेंढर आहे ती, इकडं मसर आहे ती आणि आपल्या जर्शी गाय त्या तिकडे सावलीला उभं राहिले. त्या जर्शासनी काय ऊन सोसणं झाले, त्याच्यामुळे जाऊन सावलीला उभं राहिले त्या. आता जाऊन बसायचं सावलीला, सावली धरून कुठली तर बसाय. वैरण तोडायला कुसाळात काय कडू थांबा ना ते जनावर. ही वैरणीचा प्लॉट घे आहे आपला. ह्या प्लॉटमध्ये वैरण तोडायची आणि जनावरांनी घालायची. तर हे कोयता आहे आपलं, कोयत्यानं वैरण तोडून घालायची. तर अशा प्रकारे बघू शकता, ही वैरण खांद्यावर घ्यायची आणि ह्यातनी टाकायची. तर ही वैरण अशी आणून टाकायला लागते यांना. कुसाळावर यांचं काय पोट भरत नाही. नुसत्या कुसाळावर ठेवली का दुधाला जरा कमी येते ती. ही कंदाडाची वैरण आहे, कणसाची वैरण आणून टाकली का मग टेन्शन जातं आहे सगळंच, खाते ते निवांत. आता 3 वाजले त्या आणि भूक पण निभार लागली. जनावराला वैरण बिरण घालून झाली, भूक लागली, त्याच्यामुळं घरनं फडक्यात बांधून आणले चपाती आणि मेथीची भाजी.
भुकेच्या तावत लय निबार जाते खायलाही. असं जर बाहेर कुठं असतं तर अजिबात खायला खाल्लं तर नसतं. जर आता लय निबार भूक लागल्या आणि काय कळ ना. मेथीची भाजी घरून आणलेली आणि चपाती वाढायला लागली आता भुकाच्या तावात. दोन दोन चपात्या आधी वाढल्या, तिसरी चपाती ही राहिली, तिसरीतली बी अर्धीच राहिल्या. हे बघा मित्रांनो, शॉर्टकटमध्ये गळ्या धुण्याचा एक नंबर उपाय. हे असं जनावर घालायला लागते ह्याच्यातनं, पाण्यातनं. जनावर बांधायचं चालू आहे. ही मस्त ही जर्सी, वो भी दोन जर्सी है और उसके पीछे ही छोटा बच्चा है. तर जर्शाचं दूध काढून आलोय, दूध काढायला चाललोय आता.
टावेलवाला, टावेलवाला. काय टावेलवाल्याला कसं काय बोलवते?
हा.
कोण आहे?
काय माहिती कोण आहे.
हे मग तू काय आहे? कोणतरी ओळखीचं असेल. वत्ता नव्हे.
तर मित्रांनो, आता दूध घालून आलो, जेवण केलं आणि आता झोपायची तयारी चालू आहे. हे गोंच घातले, जर्किंग लावून लिप बाम लावलाय आणि आता जायचं झोपायला. इकडं भावानं जुळणा केली झोपायची. भाव हातरून टाकून बसले इकडं आपलं बाहेर झोपायला. तर ब्लॉग आवडला असला तर नक्कीच लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा. तर गुड नाईट भावांनो आणि त्यांच्या बहिणीनं.